रोहित पवारांनी अजित दादांना जरा काही टोला लगावला की दादा लगेचच रोहित पवारांना निवडणुकीच्या निकालाची आठवण करून देतात. यंदाच्या विधानसभेत रोहित पवार फक्त 1200 मतांच्या फरकाने विजयी झाले होते. रोहित पवार काठावर पास झाले असंच म्हणता येईल आणि यावरूनच अजित दादा रोहित पवारांना टोले देत असतात. पण 2024च्या निवडणुकीत इतक्या कमी मार्जिनने विजयी होणारे रोहित पवार काही एकटेच नाहीयेत. रोहित पवारांसोबतच अनेक जण अतिशय कमी मतांच्या फरकाने निवडून आलेत, ज्यातील काहींचं लीड तर फक्त 3 अंकी आहे. म्हणूनच 2024च्या विधानसभा निवडणुकीत सर्वात कमी लीडने विजयी झालेले ते आमदार कोणते आहेत तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. महाराष्ट्राच्या 2024 विधानसभा निवडणुकीत एक गोष्ट स्पष्ट दिसली, ती म्हणजे प्रत्येक मताचं किती महत्त्व असतं. काही मतदारसंघात लाखांचं लीड घेत उमेदवार विजयी झाले तर काही ठिकाणी फक्त काहीशे मतांनी काही नेते निवडून आले. इतकंच नाही तर काही ठिकाणी विजयी उमेदवार आणि पराभूत उमेदवार यांच्यातील मतांचा फरक फक्त 3 आकडी होता, ज्यावरून निकालानंतर या नेत्यांना टीकेला सामोरं जावं लागलं होतं. त्यात रोहित पवारांना मात्र वारंवार त्यांना मिळालेल्या तुटपुंज्या मताधिक्यामुळे टीकेचा सामना करावा लागतो. ती टीका दुसरं तिसरं कोणी नाही तर रोहित पवारांचे काका स्वतः Ajit Pawar करताना दिसतात. पण काहीशा मतांनी निवडून आलेले रोहित पवार काही एकटेच आहेत का? तर नाही, त्यांच्यासारखेच या यादीत अनेक नेते आहेत. त्यात पहिलं नाव आहे Nana Patole यांचं. 2024च्या निवडणुकीत YashomatiThakur, BalasahebThorat, PrithvirajChavan अशा काँग्रेसच्या अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाला आणि या यादीत Nana Patole यांचा सुद्धा नंबर लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण Nana Patole थोडक्यात बचावले आणि 208 मतांच्या फरकाने निवडून आले. लोकसभेत महाविकास आघाडीला यश मिळाल्यानंतर विधानसभेत सुद्धा आपल्यालाच यश मिळणार असं त्यांना वाटायला लागलं होतं, ज्यातून नाना पटोलेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी प्रोजेक्ट केलं जाऊ लागलं होतं. शिवाय ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते, त्यामुळे 208 मतांनी त्यांचा झालेला विजय अनेकांच्या पचनी पडला नव्हता. दुसरे आहेत बुलढाण्याचे SanjayGaikwad. आमदार निवासातील कर्मचाऱ्याला केलेल्या मारहाणीमुळे चर्चेत आलेले आमदार SanjayGaikwad हे सुद्धा विधानसभेच्या परीक्षेत काठावर पास झालेत. शिंदेंच्या संजय गायकवाडांना विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या JayshreeShelke यांनी तगडी फाईट दिली. निकालाच्या दिवशी अगदी लास्ट मोमेंटपर्यंत बुलढाण्यातून कोण विजयी होईल हे सांगता येत नव्हतं आणि अशातच शेवटच्या फेरी अखेर बुलढाण्यातून SanjayGaikwad यांना विजयी घोषित करण्यात आलं. या निवडणुकीत SanjayGaikwad विजयी झाले खरे, पण त्यांचं मताधिक्य केवळ 841 मतांचं होतं.
तिसरे आहेत आमदार Mahesh Sawant. विधानसभेवेळी माहीम मतदारसंघ तिथं रंगलेल्या तिरंगी लढतीमुळे चर्चेत आला होता. स्टँडिंग आमदार SadaSarvankar, राजपुत्र AmitThackeray यांच्यासमोर ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार Mahesh Sawant यांचा निभाव लागेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. महेश सावंतांचा या निवडणुकीत विजय झाला खरा, पण त्यांच्या विजयाचं मार्जिन अगदीच कमी होतं. माहीममधल्या या तिरंगी लढतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Mahesh Sawant हे फक्त 1316 मतांनी विजयी झाले होते. चौथे आहेत Dilip Walse Patil. सलग 7 वेळा आमदारकी भूषविणारे Dilip Walse Patil 2024च्या विधानसभा निवडणुकीत फक्त 1523 मतांनी निवडून आले होते. 2024च्या विधानसभेत वळसे पाटलांविरुद्ध असलेले शरद पवार गटाचे उमेदवार DevduttNikam यांच्या नावाशी समरस असणारं अजून एक नाव उमेदवारांच्या यादीत होतं आणि याच डमी DevduttNikam यांनी 3000 मतं घेतली आणि परिणामी विजयी होणारे शरद पवार गटाचे DevduttNikam यांना पराभूत व्हावं लागलं. तर Ajit Pawar गटाचे Dilip Walse Patil हे फक्त 1523 मतांनी निवडून आले. Dilip Walse Patil यांना मिळालेलं हे तुटपुंज लीड सुद्धा अनेकांसाठी धक्कादायक होतं. पाचवे आहेत आमदार MohammadIsmailAbdulKhalique. मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघात 2024च्या निवडणुकीच्या निकालावेळी सुपर ओव्हरपेक्षाही मोठा थरार पाहायला मिळाला. मतमोजणीच्या शेवटपर्यंत नक्की कोण जिंकेल सांगता येत नव्हतं. सामना अगदी बरोबरीत चालला होता, पण अखेर निकाल लागला आणि MIMचे उमेदवार MohammadIsmailAbdulKhalique यांचा फक्त 162 मतांनी विजय झाला. MohammadIsmailAbdulKhalique हे आत्तापर्यंतच्या निवडणुकांमध्ये सर्वात कमी लीडने विजयी होणाऱ्या आमदारांपैकी एक आहेत. सहाव्या आहेत आमदार MandaMhatre. बेलापूर मतदारसंघात गेल्या 2 टर्म आमदार राहिलेल्या भाजपच्या MandaMhatre, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार SandeepNaik आणि मनसेचे उमेदवार GajananKale अशी तिरंगी लढत होणार होती, ज्यात मेन फाईट MandaMhatre आणि SandeepNaik यांच्यात झाली आणि भाजपच्या MandaMhatre यांनी 377 मतांच्या लीडने निवडणूक जिंकली. सातवे आहेत आमदार ShirishNaik. खानदेशात सगळीकडे महायुती विजयी झाली होती. खानदेशात महाविकास आघाडीचं पानिपत होणार हे जवळपास निश्चित होतं. अशा वेळी नवापूरमध्ये काँग्रेसचे उमेदवार ShirishNaik यांच्या निसटत्या विजयाने खानदेशात महाविकास आघाडीचं अस्तित्व संपण्यापासून वाचलं. नवापूर मतदारसंघात झालेल्या तिरंगी लढतीत महायुतीकडून बंडखोरी झाली, ज्याचा अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला फटका बसला आणि काँग्रेसच्या उमेदवाराला फायदा झाला. या निवडणुकीत आमदार ShirishNaik यांचा फक्त 1121 मतांनी विजय झाला होता, पण त्यांचा हा निसटता विजय सुद्धा काँग्रेससाठी अतिशय महत्त्वाचा होता, कारण या विजयामुळे खानदेशात काँग्रेसचं अस्तित्व अबाधित राहिलं होतं.
आठवे आहेत आमदार Rohit Pawar. Rohit Pawar यंदा सुद्धा एक हाती कर्जत जामखेडची निवडणूक जिंकतील असं अनेकांना वाटत होतं, पण RamShinde नी सुद्धा यावेळी चांगलीच ताकद लावली होती. परिणामी Rohit Pawar एक हाती जिंकतील असं वाटणारी निवडणूक अटीतटीची झाली आणि पोस्टल मतमोजणीमध्ये अवघ्या 1243 मतांनी Rohit Pawar विजयी झाले, ज्यावरून Ajit Pawar अनेकदा रोहित पवारांना टोले लगावत असतात. नववे आमदार आहेत SajidKhanPathan. 2024च्या निवडणुकीत भाजपने काँग्रेसच्या अनेक महत्त्वाच्या जागांवर विजय मिळवत काँग्रेसला दणके दिले, पण अकोला पश्चिम मतदारसंघातील चित्र काहीसं वेगळं होतं. भाजपचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या अकोला पश्चिम मतदारसंघात भाजपच्या उमेदवाराला धूळ चारत काँग्रेसच्या SajidKhanPathan यांनी विजय मिळवला. भाजपसाठी बालेकिल्ला समजला जाणाऱ्या या मतदारसंघात बंडखोरी झाली होती. भाजपने VijayAgrawal यांना उमेदवारी दिली होती, तर काँग्रेसकडून SajidKhanPathan हे मैदानात उतरले होते. या निवडणुकीत HarishAlimchandani आणि DrAshokOlambhe यांनी बंडखोरी करत आपले वेगळे अस्तित्व दाखवले, तरी देखील SajidKhanPathan यांनी आपली ताकद दाखवली. परिणामी फक्त 1283 मतांच्या फरकाने का होईना पण त्यांचा या निवडणुकीत विजय झाला. दहावे आमदार आहेत AnantNar. जोगेश्वरी पूर्वमध्ये शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना ठाकरे गट विरुद्ध मनसे असा सामना रंगला होता, ज्यात 1541 मतांच्या फरकाने उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार AnantNar विजयी झाले होते. तर या निवडणुकीत मनसेच्या उमेदवारामुळे मत विभाजन झालं, ज्याचा फायदा ठाकरेंच्या उमेदवाराला झाला, अशा चर्चा त्यावेळी रंगल्या होत्या. तर हे होते 2024च्या विधानसभा निवडणुकीत सर्वात कमी मतांच्या फरकाने निवडून आलेले 10 आमदार. या यादीतील इतर कोणत्याही आमदारांपेक्षा रोहित पवारांना त्यांच्या लीडवरून अनेकदा टीका टिप्पण्यांना सामोरं जावं लागतं, पण लीड किती का असेना हे उमेदवार विजयी झाले ते महत्त्वाचं. बाकी यावर तुमचं मत काय? 2024च्या निवडणुकीत सर्वात जास्त लीडने विजयी झालेल्या आमदारांबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का? ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच राजकारणातल्या अनेक घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या ऑनलाईन नेताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.